अशी मुलं कोणाच्याच पोटी जन्माला नको देऊस देवा, असं आई देवासमोर बसून हात जोडून विनवण्या करत म्हणत होती. मुलांना जीव तोडून सांगत होती, आधी वडिलांचा मृतदेह दफन करा आणि नंतर प्रॉपर्टीसाठी भांडा. वडिलांचा मृतदेह समोर पडला असताना सुद्धा मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशांसाठी भांडण करत होती. हे त्यांच्या आईला सहन झालं नाही. म्हणूनच आईने असा काही निर्णय घेतला की तिच्या नवऱ्याचा मृतदेह हॉस्पिटलला दान केला आणि जिवंत असतानाच स्वतःचा देखील मृतदेह हॉस्पिटलला दान करून टाकला होता. परंतु असा तडकाफडकी निर्णय मालतीताईंनी का घेतला असावा हे आपण या कथेमधून पाहूयात. मालतीताई यांना तीन मुलं असून आज त्या तिघांनी देखील कहर केला होता. मालतीताई यांना असंच वाटत होतं का देवाने मला एक सोडून तीन तीन मुले दिली आहेत, परंतु एक पण आमच्या कामाला आला नाही किंवा आमचं त्यांनी काहीच केलं नाही. त्यापेक्षा देवाने मुलं नसती दिली तर बरं झालं असतं. परंतु देवाला दोष देऊन काय अर्थ आहे? आम्हीच कुठेतरी आमच्या मुलांवरती संस्कार करण्यात कमी पडलो आहे की काय, असंच मालतीताई यांना वाटत होतं. आणि मालतीताई यांनी त्यांच्या मुलांच्या विरोधात जाऊन स्वतःच्या भावाला जवळ बोलावून स्वतःच्या हाताने आपल्या मुलांसाठी एक पत्र लिहिलं आणि ते पत्र लिहून भावाला रूमच्या बाहेर पाठवून त्यांनी स्वतःसुद्धा प्राण सोडले. का? कारण की मेलेल्या बापाचं पार्थिव शरीर बाजूला ठेवून मुलांनी प्रॉपर्टीच्या वाटण्या करायला घेतलं आणि ठणकावून सगळ्या जगासमोर सांगितलं, आधी प्रॉपर्टीच्या वाटण्या होतील आणि मगच वडिलांचे अंतिम संस्कार. मुलांची ही वागणूक आणि हा तमाशा पाहायचा नव्हता, म्हणूनच मालतीताई यांनी मुलांच्या नकळत खोलीमध्ये आत जाऊन या सर्व गोष्टी केल्या. परंतु त्यांच्या स्वतःच्या भावाला देखील समजलं नाही की त्यांच्या बहिणीने त्यांचे प्राण कधी सोडले होते. आणि ती चिठ्ठी लिहून ठेवून जिवंत असणाऱ्या मुलांसाठी, जे मुलं प्रॉपर्टीसाठी लोभी लालसी झाली होती, त्यांना त्यांनी मेल्यानंतर देखील धडा शिकवला होता. मालतीताई ह्या मूळच्या कोल्हापूरच्या होत्या आणि गावातल्या गावातच मालतीताई आणि संपतराव यांचा विवाह झाला होता. माहेर आणि सासर एकाच गावचे असल्यामुळे मालतीताई यांना संसारामध्ये किंवा जीवन जगत असताना थोडीफार अडचण जरी आली तरी मालतीताई यांचा भाऊ लगेच त्यांच्या अडचणीत उभा राहायचा आणि आपल्या बहिणीला मदत करायचा. मालतीताई यांचा भाऊ अतिशय चांगल्या स्वभावाचा व्यावहारिक माणूस होता. तो स्वतःच्या बहिणीच्या घरी आला तरी कधी पाणी देखील घेत नव्हता आणि बसत देखील नव्हता. जेव्हा त्याला कारण विचारलं जायचं तेव्हा तो बोलायचा, बहिणीसाठी आपण सर्व काही करायचं असतं, परंतु बहिणीचे उपकार घ्यायचे नसतात.
याच तत्वांवर त्यांचा भाऊ त्यांना मरेपर्यंत मदत करत होता. संपतराव तसे शेतकरी कुटुंबातच जन्माला आलेले होते, परंतु घराचं 18 विश्व दारिद्र्य त्यांना हटवायचं होतं. कारण संपतराव त्यांच्या आईवडिलांना सांगायचे, मी गरिबीत जन्माला आलो आहे, ही माझी चूक नाही, परंतु मी जर गरिबीतच मेलो तर ती माझी सगळ्यात मोठी चूक होईल. म्हणून मला गरिबी, 18 विश्व दारिद्र्य हे सगळं संपवून यातून मला तुम्हा सर्वांना बाहेर काढून आनंदाने जीवन जगायचे आहे. म्हणून कष्ट आणि मेहनत करून खूप मोठे व्हायचे आहे मला. या तत्वावर चालणारे संपतराव खूप मेहनत करून शेतीमधून चांगली इन्कम काढून व्यवसाय करायचे. त्यांच्या डोक्यामध्ये आलं. कोल्हापूरमध्ये त्यांची 4 एकर जमीन होती. त्या 4 एकर जमिनीमध्ये ते सगळ्या शेतात ऊस लावून द्यायचे आणि त्या ऊसाची वार्षिक उत्पन्न काही लाखांमध्ये घेत असायचे. थोडे थोडे पैसे करून त्यांनी 4 एकर जमिनीची 20 एकर जमीन केली आणि त्या जमिनीमध्ये सगळीकडे ऊस लावून द्यायला सुरुवात केली. आणि एक दिवस त्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला, हा ऊस आपण कारखान्याला देण्याऐवजी आपणच या ऊसाचं काहीतरी केलं तर आपल्याला दुप्पट फायदा होईल. म्हणूनच त्यांनी डोक्यामध्ये विचार आणून गुळाचा कारखाना चालू करायचं ठरवलं आणि पाहता पाहता त्यांनी कारखाना चालू केला. बिना केमिकलचा गूळ त्यांनी त्यांच्या कारखान्यामध्ये बनवायला चालू केलं आणि हळूहळू त्यांनी त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला. स्वतःच्या शेतामधला ऊस वापरून आणि बाजूच्या जवळच्या शेतातील ऊस आपल्या कारखान्यावरती बोलावून त्या शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रकारचा फायदा देऊन संपतराव यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय खूप मोठा केला. आता कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा गुळाचा कारखाना म्हणून संपतराव यांचा कारखाना ओळखला जायचा. रात्रंदिवस मेहनत करायची मालतीताई देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायच्या. त्या कधी एक रात्र देखील स्वतःच्या माहेरी राहण्यासाठी जात नव्हत्या. स्वतःचे आई वडील, आई जर बोलली, अगं मालती एक दिवस राहण्यासाठी ये, तेव्हा मालतीताई सांगत असायच्या, अगं आई, मी जर तिकडे आले तर इकडे माझ्या नवऱ्याचे खूप हाल होतील. तेव्हा रागावून मालतीताई यांच्या आई म्हणायच्या, काय अगं लग्न केल्यापासून संसार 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 करत आहे, किती तू थोडा वेळ आईबापांसाठी सुद्धा देत जा. तेव्हा मालतीताई म्हणायच्या, आई आता मेहनत करायचे दिवस आहेत गं, होत आहे मेहनत तोपर्यंतच माणूस मेहनत करतो. आणि तूच सांग ना, बैलगाडीला जशी 2 चाकं असतात तेव्हा ती बैलगाडी चालते, तसं संसाराला देखील नवरा आणि बायकोची 2 चाकं असतात. त्या 2 चाकांमध्ये एखाद्याने गळून गेलं तर संसार कसा होईल आई? तेव्हा मालतीताई यांची आई म्हणायची, बस बस, बोलण्यात तुला कोणी मागे टाकेल का? एवढी पट्टीची बोलत आहेस. बस झालं तुझं भाषण आणि आता जात आहे तर जा, परंतु पुढच्या वेळी माहेरी येणार असेल तर तेव्हा राहण्यासाठीच ये, तशी येऊ नकोस. असं म्हणून हसत हसत मालतीताई यांना त्यांची आई निरोप द्यायची. मालतीताई आणि संपतराव यांनी दोघांनी मिळून खूप मेहनत करून त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला होता. आता त्यांच्याकडे 5 एकरामध्ये मोठा बंगला, घरापुढे मोठ्या मोठ्या गाड्या, बँक बॅलन्स, सोनं, नको तेवढी प्रॉपर्टी त्यांनी साठवून ठेवली होती. फक्त आणि फक्त आपल्या 3 मुलांसाठी. दोघेही खूप मेहनत करून आपला व्यवसाय वाढवत होते. मेहनत करून, कष्ट करून आणि काम करून ते दोघे देखील वयाच्या 45व्या वर्षामध्ये थकून गेले होते. आणि दोघांनी आता ठरवलं होतं, बस आता यापुढे आपल्याच्याने काम होणार नाही, त्यामुळे हा सगळा व्यवसाय मुलांना सांभाळण्यासाठी देऊ. म्हणूनच दोघं आईवडिलांनी मिळून हा निर्णय घेऊन त्यांच्या तिन्ही मुलांना गणेश, विघ्नेश आणि निलेशला हा व्यवसाय सांभाळण्यासाठी दिला. संपतराव यांना असं वाटलं, मी आणि माझ्या बायकोने मिळून हा व्यवसाय इतका मोठा केला आहे, आता तर माझी 3 मुलं आणि त्यांच्या बायका मिळून हा व्यवसाय इतका वाढवतील की जगाच्या कानाकोपऱ्यात माझ्या कारखान्याचे नाव जाईल. हे स्वप्न पाहत संपतराव आपल्या मुलांना व्यवसाय चालवण्यासाठी देत होते. परंतु ज्या अपेक्षांनी दोन्ही आईवडिलांनी आपल्या मुलांना त्यांचा कारखाना दिला होता, त्या सगळ्या अपेक्षा एक दिवस मोडकळीस येणार होत्या हे त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. आणि एक दिवस जे घडायला नको होतं तेच घडलं आणि संपतराव आणि मालतीताई यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला. ही गोष्ट दोघांसाठी देखील खूप त्रासदायक होती, परंतु त्यांनाही पचवून घेणं आणि सत्य पचवणं गरजेचं होतं. संपतराव यांच्याकडे त्यांच्या नावाला शोभेल अशी अमाप अफाट संपत्ती होती. रोकड पैसा आणि बँक बॅलन्स याची तर मोज दादही नव्हती. त्यांनी काही मालमत्ता आपल्या मुलांच्या नावावरती केली, जेणेकरून सरकारचा आयकर जो त्यांचा टॅक्स असतो तो वाचावा म्हणून. पण हे देखील तितकेच खरे आहे की अनेक कोटींची संपत्ती त्यांनी स्वतःकडे दाबून ठेवली होती. संपतराव यांना 3 मुले होती आणि ते सर्व कुटुंबासहित कोल्हापूरला राहत होते. त्यांची नातवंडसुद्धा आता खूप मोठी झाली होती. 75व्या वयाच्या वर्षी त्यांचे शरीर खूपच अशक्त आणि कमकुवत होत चालले होते. या वयात ते स्वतःला काहीही काम करू शकत नव्हते. त्यामुळे व्यापार सांभाळण्याचे काम त्यांनी आपल्या मुलांकडे सोपवले होते. जरी शरीर दुबळे झालं होतं तरी त्यांच्या आवाजात अजून तीच तीव्रपणा होता आणि कणखर कणखर भारदस्त आवाज होता. अनेक आजारांनी ग्रस्त असले तरी त्यांनी आजपर्यंत आपली मालमत्ता विभागणी केली नव्हती किंवा कोणाच्या नावावर देखील केले नव्हते. त्यांची बायको म्हणजे मालतीताई यांनी अनेक वेळा त्यांना संपत्तीचे विभाजन करा, प्रॉपर्टी मुलांमध्ये वाटून द्या, जे काय आहे ते त्यांचेच आहे, त्यामुळे जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे आणि शरीरात प्राण आहे तोपर्यंत आपण सगळ्यांची विभागणी करून आपापल्या मुलांमध्ये देऊन टाकू, म्हणजे आपण गेल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडणतंटे होणार नाही. परंतु संपतराव त्यांना हे मान्यच नव्हतं. म्हणून त्यांनी मालतीताई यांचं कधीही प्रॉपर्टीबाबत काहीच ऐकलं नाही. तसं तर यामागे न ऐकण्याचं एक कारणही तसंच होतं. त्यांच्या तिन्ही मुलांनी व्यापार सांभाळला होता. जर त्यांनी संपत्तीचे विभाजन केले असते तर मुलांनी एकत्रितपणे व्यापार सांभाळण्याऐवजी एकमेकांचे चेहरे पाहिले नसते. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी प्रॉपर्टीच्या विभाजनाचा कोणताही निर्णय घेतला नव्हता. कधी मुले विभाजनाचा विषय काढत असायचे तेव्हा संपतराव पटकन रागवायचे आणि संतापायचे आणि मोठ्या आवाजात बोलायचे. त्यांचा आवाज ऐकून मुलांचे तोंड लगेच बंद होत असायचे. पण पाठीमागे तिघे भाऊ आपल्या वडिलांना भरपूर शिव्या द्यायच्या, भरपूर स्वतःच्या वडिलांचा अपमान करायचे, नावं ठेवायचे. वडील काही सगळी संपत्ती सोबत घेऊन जाणार आहे का? मेल्यावर जिवंत असताना वाटणी करून टाकली असती तर बरं झालं असतं, नाहीतर आमच्यात भांडण होणार आहे. अजून 2 वर्ष गेली आणि संपतराव अधिकच आजारी पडू लागले. एक दिवस असा आला की त्यांनी कायमचं अंथरूणच धरलं. 6 महिन्यातच कितीतरी वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं आणि कितीतरी वेळा परत आणावं लागलं होतं हे सांगताही येणार नाही. शेवटी विविध आजारांच्या माऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा मालतीताई यांच्या डोक्यावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला. संपतराव यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सर्व मुलांनी आणि सुनांनी एकत्र येऊन संपत्ती वाटण्याचा विचार सुरू केला. गेल्या 6 महिन्यापासून ते या दिवसाची वाटच पाहत होते. कधी एकदा वडिलांचा अंत होईल आणि संपत्तीच्या वाटपाबाबत चर्चा करता येईल. रात्री 8 वाजता संपतराव यांनी शेवटचा श्वास घेतला. तेव्हा त्यांची पत्नी मालतीताई त्यांच्यासोबत होती. त्या रात्रीच त्यांचं पार्थिव घरी आणलं गेलं आणि सर्व नातेवाईकांना दुःखद बातमी कळवण्यात आली की दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता अंतिम संस्कार करण्यात येतील. संपतराव यांची 2 मुलं गणेश आणि विघ्नेश त्यावेळी घरीच होते, पण तिसरा मुलगा निलेश हा दुसऱ्या शहरात गेला होता. वडिलांच्या मृत्यूची बातमी मिळताच निलेश म्हणाला की अंतिम संस्कार तो आल्यानंतरच व्हायला हवा. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरची फ्लाईट पकडली आणि 10 वाजायच्या सुमारास तो घरी पोचला. वडिलांच्या मृत्यूमुळे खोट्या अश्रूंनी भिजलेले गणेश आणि विघ्नेश निलेशला म्हणाले, वडिलांचे शेवटचे दर्शन घेऊन ठेव, नंतर ही संधी तुला परत मिळणार नाही. असं म्हणताना ते मोठमोठ्याने रडू लागले. तेव्हा तो वडिलांच्या मृत शरीराकडे पाहत म्हणाला, भाऊ, दर्शन तर झाले आहे, पण आता प्रॉपर्टीच्या कागदपत्रांकडेही पाहू. त्यावर गणेश म्हणाला, अरे निलेश, आधी वडिलांचा अंत्यसंस्कार करू, त्यांना अग्निडाग देऊ, त्यानंतर निवांतपणे बसून प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. आम्ही कुठे पळून जाणार आहोत का?
सर्वजण सामंजस्याने प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. विघ्नेशनेही या गोष्टीला दुजोरा दिला. पण निलेश तयार नव्हता. तो म्हणाला, अरे दादा, एवढी घाई कशाला? अंतिम संस्कार थोड्या वेळाने केले तरी चालतील. मेलेला माणूस काय कुठे पळून जाणार नाहीये. आधी मला सांग, माझ्या वाट्याला किती संपत्ती येणार आहे? निलेश, यात विचारण्यासारखं काय आहे? आपण तिघे भाऊ आहोत तर मालमत्तेचे तीन समान भाग होणारच आहे. असं म्हणताच निलेश रागाने संतापला. त्याचा राग सातव्या आसमानाला पोचला. तो रागाने म्हणाला, व्यापार सांभाळायचं सगळं काम मी करतो. नेहमी टूरवर मी जातो. कधी एका शहरात तर कधी दुसऱ्या शहरात. आणि तुम्ही दोघं काय करता? खुर्चीवर बसून आरामात राहता आणि फक्त पुस्तकं काळी करता. निलेशचं हे बोलणं ऐकून गणेश रागावला. तो म्हणाला, बिलकुल नाही. मी वेगवेगळ्या करारांची बारकाईने पाहणी करतो. इन्कम टॅक्स, GST आणि बाकीच्या ड्युटी कशी वाचवायची हे मला माहीत आहे. मी हे सगळं पाहिलं नाही तर सगळी कमाई त्यातच संपेल. माझं काम सर्वात कठीण आहे. त्या हिशोबाने मला जास्त हिस्सा मिळायला हवा आहे. हे ऐकताच विघ्नेश देखील मध्येच म्हणाला, असं आहे का? जर मी कारखान्याचं काम सांभाळलं नसतं तर तुम्ही दोघं व्यापारातून इतकी संपत्ती कमावू शकला असता का? त्या हिशोबाने मला सर्वात जास्त मोठा हिस्सा मलाच मिळायला हवा. आता तिघांनी ठरवलं की आधी मालमत्तेचं वाटप होईल, मग वडिलांचे अंतिम संस्कार केले जातील. मालतीताई पतीच्या मृतदेहाजवळ बसून खूप दुःखी होत्या. त्यांची ही अवस्था पाहून मालतीताई यांचे मोठे भाऊ म्हणाले, अरे नालायकांनो, आधी तुमच्या वडिलांचे अंतिम संस्कार करा. तुम्हा तिघांना फक्त संपत्तीच्या वाटपाची चिंता आहे, पण तुमच्या वडिलांच्या देहाचे अंतिम संस्काराबद्दल कोणालाही काही वाटत नाही का? हा वाद काही संपत नाही असे दिसते. पण तुमच्या ह्या भांडणामुळे तुमच्या आईला काय वाटत असेल हा कोणी विचार केला आहे का? तिच्या दुःखाचा कोणी तिची इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न तरी केला आहे का? ती काय म्हणते? त्यावर गणेश म्हणाला, अरे मामा, याबद्दल आईला काय विचारायचं? तिला काय म्हणायचे असेल? आपण जसं सांगू तसंच ती मान्य करेल आणि अंत्यसंस्कार आज नाही तर उद्या होतीलच. आधी आपण एका निर्णयावरती पोहोचू. पण बेटा, आधी जे काम महत्त्वाचं आहे तेच केलं पाहिजे. वडिलांचे विधिपूर्वक अंतिम संस्कार करणे हे मुलांचे कर्तव्य आहे. आधी आपलं कर्तव्य पूर्ण करा, मग वडिलांच्या प्रॉपर्टीसाठी लढा, तुमच्या हक्कासाठी लढा, असं आई म्हणाली. हे ऐकून निलेश जोरात म्हणाला, सगळ्यांनी कान उघडे ठेवून ऐकून घ्या. प्रॉपर्टीची वाटणी तर आत्ताच होईल. एकदा अंत्यसंस्कार झाले की कोणाच्या मनात काय येईल सांगता येणार नाही. मला माझ्या मर्जीने संपत्तीची वाटणी हवी आहे आणि ते वाटप मीच करणार आहे. निलेशचे हे बोलणं आणि वागणं ऐकून घरात गोंधळच उडाला.
त्यानंतर मालतीताई उठून आपल्या खोलीत गेल्या आणि आपल्या भावाला आतमध्ये बोलावून काहीतरी बोलू लागल्या. इकडे प्रकरण एवढं वाढलं की तीनही भाऊ एकमेकांशी भांडायला आणि मारामारी करायला तयार झाले होते. तिघांनी देखील आपापल्या वकिलांना बोलावलं आणि स्वर्गीय संपतराव यांचे घर चांगल्याच कुस्तीच्या आखाड्यासारखं भरलं होतं. या गडबडीत कोणालाच कळालं नाही की त्यांची आई कुठे आहे, कशा परिस्थितीत आहे आणि ती काय विचार करत असेल. दरम्यान अर्थीला स्मशानात नेण्यात उशीर होत असल्याचं पाहून जमलेल्या नातेवाईकांना चिंता वाटू लागली. पण मुलं आणि सुना मात्र एकमेकांच्या भांडणामध्ये अडकून होत्या. वाटपाचा काही तोडगा निघत नव्हता. संध्याकाळ झाली तेव्हाच एक गाडी त्यांच्या घराबाहेर थांबली. काही लोक संपतराव यांच्या मृतदेहाला उचलून घेऊन जाताना दिसले. हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. अहो, तुम्ही कोण आहात आणि वडिलांच्या मृतदेहाला कुठे घेऊन चालला आहात? निलेशने विचारलं. त्यावर त्यांचा मामा त्यांच्या आईच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, खबरदार कोणी यांना थांबवायचं नाही. हे सरकारी रुग्णालयाचे कर्मचारी आहेत. त्यांना तुमच्या आईनेच बोलावलं आहे. हे ऐकून तिघेही भाऊ आपल्या आईकडे आश्चर्याने पाहू लागले. मामा म्हणाले, यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं आहे? तुम्ही तुमचं कर्तव्य ओळखलं नाही म्हणून तुमच्या आईने तुमच्या वडिलांचा मृतदेह रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण ती नाही बघू इच्छित की तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या हातून हा अंत्यसंस्कार होईल. आणि इतकंच नाही, तुम्ही धन दौलत पैशासाठी तुमची सगळी लाज लज्जा शरम विकून टाकली आहे. त्या संपत्तीबाबतचा निर्णयही तुमच्या आईनेच घेतला आहे. असं मामा जेव्हा म्हणाले हे ऐकून तिघेही मुलांच्या पायाखालची जमीन सरकली. सुनांना तर खूप मोठा धक्का बसला. ते सगळे आपल्या बायकोसह धावत आपल्या आईच्या खोलीमध्ये पोचले. आई, आमच्याशी न बोलता तू वडिलांचा मृतदेहाला रुग्णालयात दान करण्याचा निर्णय कसा काय घेतला? गणेश रागाने म्हणाला. त्यावर निलेश देखील संतापून म्हणाला, आई, तू निर्णय कसा काय घेतला आम्हाला न विचारता? मुलं बोलत राहिली, पण त्यांची आई पापणी न हलवता फक्त छताकडे बघत राहिली. तेव्हा विघ्नेशला काहीतरी संशय आला होता. त्याने आईकडे बारकाईने पाहिले आणि तिच्याजवळ गेला. तिला हलवून बघितल्यानंतर तिची मान एका बाजूला झुकली होती. त्याचवेळी मालतीताई देखील ह्या जगाचा कायमचा निरोप घेऊन निघून गेल्या होत्या. हे पाहून तिघे भाऊ आणि त्यांच्या बायका आश्चर्याने निशब्द झाले होते. त्याचवेळी विघ्नेशची नजर आईजवळ ठेवलेल्या एका कागदावर गेली. त्या कागदावर मालतीताई यांनी स्वतःच्या हाताने काहीतरी लिहिलं होतं. गणेशने ते पत्र वाचायला सुरुवात केली. ज्या मुलांसाठी एका वडिलांनी आपले संपूर्ण आयुष्य कष्ट करून, निस्वार्थपणे काम करून, रात्रंदिवस मेहनत करून धन दौलत पैसा प्रॉपर्टी सोनं नाणं घर सगळं काही कमावून ठेवलं आणि एवढा मोठा बिझनेस उभा करून ठेवला, आज त्याच वडिलांचं प्रेत घराच्या अंगणात अंतिम संस्कार करण्यासाठी वाट पाहत आहे. यापेक्षा मोठी लाजिरवाणी आणि लज्जास्पद गोष्ट तुमच्यासाठी दुसरी काय असू शकते?
तुमच्यासारख्या मुलांना लाडाने वाढवत असताना मी आणि तुमच्या वडिलांनी कधीही विचार केला नव्हता की तुम्ही आमचे हे हाल कराल. अरे, जिवंतपणी तुम्ही तर आम्हाला सांभाळलं नाही, नीटनेटक्या प्रेमाने कधी तुम्ही बोलले नाहीत, फक्त तुम्ही पैशासाठी लालसी होत आणि शेवटी मेल्यानंतर देखील तुम्ही आमच्या शरीराचा इतकं हालहाल करून ठेवलं फक्त अंतिम संस्कार करण्यासाठी. अशी नालायक मुलं माझ्या पोटी जन्माला आली आहे. तुम्ही हे चांगलं नाही केलं. तुम्ही तुमच्या वडिलांचे अंतिम संस्कार केले नाही. मी मालती आज तुमच्यापासून तुमच्या आईवडिलांच्या अंतिम संस्काराचा हक्क हिरावून घेत आहे. तुमच्यासारख्या लालसी, लोभी आणि नालायक मुलांच्या हातून अंतिम संस्कार होण्यापेक्षा हे शरीर एखाद्या उपयोगी व्यक्तीच्या कामाला आलं तर ते जास्त चांगलं होईल. मृत्यूनंतरही मी कोणाचा तरी जीव वाचवू शकेल तर ते योग्य ठरेल. आणि ज्या संपत्तीसाठी तुम्ही तुमच्या वडिलांच्या मृतदेहासमोर एवढा गोंधळ घातला, भांडणं केली, ती संपत्ती माझा हक्क, त्या संपत्तीवर माझा हक्क होता. माझा या अधिकाराचा उपयोग करत मी ती सर्व संपत्ती याच शहरातील आई वृद्धाश्रमाला आणि अनाथ आश्रमाला दान दिली आहे. आज सगळा पैसा माझ्या आणि तुमच्या वडिलांच्या संयुक्त बँक खात्यातून ट्रान्सफर झाला असून तो दान करण्यात आला आहे. हे पत्र वाचून तिन्ही मुलं आणि सुना देखील खूप आश्चर्यचकित होऊन बसले. सगळे जमिनीवर बसून डोक्याला हात लावून रडू लागले. काही वेळाने रुग्णालयातून दुसरी ॲम्ब्युलन्स आली आणि मालतीताई यांचे मृत शरीरही रुग्णालयाकडे घेऊन गेले. आता मालतीताई आणि त्यांचे पती संपतराव हे देवाघरी गेले तर होते, परंतु त्यांनी त्यांचे मृत शरीर रुग्णालयाला दान करून इतर गरजू लोकांच्या रूपाने ते जिवंत राहणार होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, गणेश, विघ्नेश आणि निलेश या तिघांनी देखील जो गोंधळ घातला आपल्या मेलेल्या वडिलांच्या मृतदेहासमोर, तो देखील प्रॉपर्टीसाठी, याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि या तिन्ही मुलांना शिक्षा व्हावी म्हणूनच मालतीताई यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना शिक्षा दिली आणि सर्व प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला दान करून स्वतःचा मृतदेह देखील हॉस्पिटलला दान केला. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आजची कथा कशी वाटली नक्की सांगा. आणि जर आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.